महत्त्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. पुण्यात सिंहगड रोडवर दुपारच्या उजेडात तरुणाची कोयत्याने हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सिंहगड कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये दुपारी साडेदोनच्या सुमारास तीन ते चार जणांच्या टोळक्याने तौफीर रफिक शेख या बावीस वर्षीय तरुणावर कोयता आणि दगडाने वार करून त्याची निर्घृण हत्या केली. सलग वारांमुळे तो जागीच कोसळला आणि मोठ्या दगडाने डोक्यावर प्रहार करून त्याला ठार करण्यात आले. गुन्हा करून आरोपी फरार झाले. घटनेची माहिती मिळताच सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्षदर्शींचे जबाब आणि स्थानिक गुन्हेगारांच्या रेकॉर्डची तपासणी सुरू आहे. खुनामागचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी बाजीराव रस्त्यावर मयंक खराडे याचीही दिवसा कोयत्याने हत्या झाली होती. सलग होणारे दिवसाढवळ्या खून, वर्दळीच्या परिसरात शस्त्रांचा उघडपणे होणारा वापर आणि वाढती दहशत यामुळे पुण्यातील कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.